माधवनगरमध्ये पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन विविध कार्यक्रमाने उत्साहात साजरा करण्यात आला. माधवनगर ग्रामपंचायतीमधील झेंडावंदनाचा कार्यक्रम उपसरपंच राजकुमार घाडगे यांच्या हस्ते पार पडला. मुख्य झेंडावंदनाचा कार्यक्रम गांधी चौक माधवनगर येथे सरपंच सौ अंजू तोरो यांच्या हस्ते पार पडला. यावेळी सरपंच सौ अंजू तोरो यांनी नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी आपल्या ठसकेदार भाषणातून जिल्हा परिषद शाळा नंबर दोनमधील रुद्रांश कांबळे व उर्दू शाळेची विद्यार्थिनी सायरा खान यांनी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व सांगितले. माधवनगर हायस्कूलला स्वच्छ सुंदर माझी शाळेसाठी संत सोपानकाका फाउंडेशनचा तृतीय क्रमांकाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल हायस्कूलच्या मुख्याध्यापिका विद्या चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण यांनी घरोघरी जाऊन विविध करांची चांगली वसुली केल्याबद्दल त्यांचा सरपंच सौ अंजू तोरो यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे यानिमित्त प्रभात फेरी व विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. गावात Madhavnagar high school, Malu high school, Gosli high school, जिल्हा परिषद शाळा नंबर एक व दोन, उर्दू शाळा, मा माधवनगर पोलीस चौकी आदी ठिकाणी झेंडावंदनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते सुरेश मालाणी, निलेश निकम, निलेश आवळे, सचिन शहा, अरविंद कोरडे, बाबासाहेब पाटील, सुभाष पाटील, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.